नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
तरडे येथे शेतीच्या वादातून दोन सख्ख्या भावांसह ५ जणांना बेदम मारहाण, ७ जणांवर गुन्हा तर तिघांना अटक. शेतीवरून वाद सुरू असल्याने न्यायप्रविष्ट बाब असतानाही शेतात अतिक्रमण करून दोन सख्ख्या भावांसह ५ जणांना शिवीगाळ मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी लोणी पोलीस ठाण्यात ७ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी ३ आरोपींना अटक केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सदर घटना हवेली तालुक्यातील तरडे ग्रामपंचायत हद्दीतील गट क्रमांक 248 मध्ये गुरुवार जुलै 31 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. यामध्ये लक्ष्मण राघू गडदे वय 55 वर्षे व शिवा राघू गडदे दोघे राहणार तरडे, तालुका हवेली, जिल्हा पुणे हे दोन भाऊ गंभीर जखमी झाले आहेत. तर बबन लक्ष्मण गडदे, श्रीकांत लक्ष्मण गडदे व दत्ता नामदेव गडदे हे किरकोळ जखमी झाले आहेत. मारहाण केल्याप्रकरणी अंकुश रामभाऊ बरकडे वय 48 वर्षे, लहू रामभाऊ बरकडे वय 48, राजू रामभाऊ बरकडे वय 42, राहुल लहू बरकते वय 24, आदेश अंकुश बरकडे वय 19, तुषार अंकुश बरकडे वय 22 व गणेश लहू बरकडे वय 20, सर्व राहणार तरडे, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांचेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लक्ष्मण गडदे व शिवा गडदे हे दोघे सख्खे भाऊ आहेत. तरडे ग्रामपंचायत हद्दीतील गट क्रमांक 248 मध्ये गडदे यांची शेतजमीन आहे. गडदे व आरोपी यांच्यामध्ये याच जमिनीवरून वाद झाला होता आणि हा वाद न्यायालयात सुरू आहे. न्यायप्रविष्ट वाद असल्याने न्यायालयाने याला स्टे दिला आहे. गुरुवारी लक्ष्मण गडदे यांना मोठा भाऊ शिवा गडदे यांनी गुरुवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास फोन करून सांगितले की आपल्या शेतात कोणीतरी ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करीत आहेत. सदर ट्रॅक्टर तू लावला आहे का असे विचारले. तेव्हा लक्ष्मण गडदे यांनी मी ट्रॅक्टर लावलेला नाही असे सांगितले. त्यानंतर फिर्यादी लक्ष्मण गडदे, मोठा भाऊ शिवा, मुलगा बबन व श्रीकांत गडदे आणि पुतण्या दत्ता गडदे हे तेथे व गेले व ट्रॅक्टरबाबत विचारपूस केली असता आरोपींनी संगनमत करून फिर्यादी व त्यांच्या नातेवाईकांना शिवीगाळ करून लाकडी दांड्याने मारहाण केली व ही जमीन तुम्हाला कशी मिळते ते मी पाहतो, तुम्हाला दाखवतो काय हिसका आहे तो, आयुष्यात पुन्हा भांडणे करण्याची इच्छा झाली नाही पाहिजे असे म्हणत एका एकाला मारून टाकतो अशी धमकी दिली. या मारहाणीत लक्ष्मण गडदे व शिवा गडदे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी लक्ष्मण गडदे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच लोणी काळभोर पोलिसांनी अंकुश रामभाऊ बरकडे, तुषार अंकुश बरकडे व राजू रामभाऊ बरकडे या 3 आरोपींना मोठ्या शिताफीने अटक केली आहे. तर या गुन्ह्यातील 4 आरोपी अद्यापही फरार असून पोलीस आरोपींच्या मागावर आहेत. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के करीत आहेत. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.